पुण्याच्या आरटीओ कार्यालयामध्ये गेल्या तीन दिवसांपासून इंटरनेट सेवा बंद आहे आणि त्यामुळे पुणे शहर आणि जिल्ह्यामधून विविध कामांसाठी आरटीओ कार्यालयामध्ये आलेल्या लोकांना याचा फटका बसलेला आहे. इंटरनेट सेवा बंद असल्यामुळे नागरिकांना आरटीओ कार्यालयातून माघारी परतावं लागतंय. एकीकडे सरकार सर्व सेवा ऑनलाईन करू पाहत आहे, मात्र ऑनलाईन सेवेसाठी इंटरनेटच नसल्यामुळे आता नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
पुणे आरटीओ कार्यालयामध्ये गेल्या तीन दिवसांपासून इंटरनेटची जी सेवा आहे ती बंद असल्यामुळे या ठिकाणी जे लोक येत आहेत त्यांच्या आरटीओच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात त्यांना हाल सहन करावे लागत आहेत. विविध कामांसाठी येत असतात लोक या ठिकाणी, जसं कुणाला लायसन्स रिन्यू करायचं आहे, त्याचबरोबर गाडींचा नंबर असेल, पासिंग असेल, असे विविध कामांसाठी या ठिकाणी लोक येत असतात आणि लोकांना तसेच त्यांचा हात हलवत परत या ठिकाणी घरी जावं लागतंय. काय कामासाठी आला आणि काय सांगण्यात येतंय तुम्हाला या ठिकाणी?
गाडी पासिंगसाठी आलोय, चार दिवसापासून हेलपाटी मारतोय आणि उडवाउडवी उडवाउडवीचे उत्तर देतात. इकडून तिकडं नीट व्यवस्थित सांगत पण नाहीत आम्हाला. इकडं भरायचा इंटरनेट डाऊन म्हणून सांगतात.
इंटरनेट डाऊन आहे, काय सांगण्यात आलं?
चार दिवस झालेत पासिंग पावती फाडासाठी आलो मी, बंद आहे, काय करायचं आता?
काय सांगतात ते? काय काय म्हणजे त्रास, काय प्रॉब्लेम काय त्यांना?
म्हणून नेट बंद आहे म्हणून, नेट प्रॉब्लेम म्हणून.
मशीन बंद आहे म्हणून सांगतात.
किती दिवस झाले तुम्ही येत आहे?
दोन दिवस झाले येतोय. कालपासून नेट बंद आहे, त्यामुळे आमची गाडी उभी आहे. रोज पन्नास रुपये दंड चालू आहे आणि गाडीचं नुकसान जे होतंय ते वेगळंच.
अनेक लोकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. इंटरनेट डाऊन आहे सध्या. बघू शकता की सगळे जे या ठिकाणी विंडोज आहेत त्या ठिकाणी कुठलीही गर्दी नाहीये. जे लोक येत आहेत त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात येत आहे की इंटरनेट बंद असल्यामुळे या ठिकाणी कुठलंही काम करता येत नाही. त्याचबरोबर आश्वासन देण्यात आलेलं होतं की हे आपलं आरटीओ कार्यालय हायटेक करू, याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या सुविधा देऊ, परंतु इंटरनेटच जर डाऊन असेल तर कसली सुविधा आणि कसला आरटीओ कार्यालय हायटेक करणार आहात, हा देखील प्रश्न आता या सगळ्या लोकांना पडलाय. कॅमेरामॅन विजय राऊतसह मी मिकी घई, ABP MAJHA, Pune.